ओके. नम
पैलवान माणूस आहे, कान वगैरे ओळखतो.
पहिलवानचा विषय नाही.
नमस्कार, लक्षवेध न्यूज नेटवर्कमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. खरं तर अ, कालच जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जाहीर निवडणूक देखील जाहीर झाली आणि अ, वेगवेगळ्या जिल्हा परिषद गटातून अ, अनेक अ, अनेक उमेदवार आपलं नशीब आजमावताना पाहायला मिळते. त्याच पद्धतीने आज आपण पेनूर जिल्हा परिषद गटातील टाकळी सिकंदर या गावी आलेत आणि अ, या अ, या या जिल्हा परिषद गटातील इच्छुक असलेले शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चवरे आपल्यासोबत आहेत. अ, दादा, काय सांगाल, आज आपल्या प्रचाराचा आपण शुभारंभ या टाकळी सिकंदर गावामधून केलेला आहे?
खरं तर प्रचाराचा शुभारंभ म्हणता येणार नाही, खरं तर प्रचाराचा शुभारंभ आम्ही कामातून टाकळी सिकंदरमध्ये गेल्या तीन वर्षाखाली केला आहे. खरं तर ह्या मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी, शेतकऱ्यांची सेवा करण्यासाठी एक संधी मला द्यावी ह्या हेतूनं मी माझ्या सर्वसामान्य मायबाप जनतेला मी विनंती करतो. येणाऱ्या काळामध्ये आपल्या गावाचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी, आपल्या गावातील शेतकऱ्याच्या समस्या सोडवण्यासाठी, गावाचा विकास करण्यासाठी एक मला मला संधी द्यावी अशा वतीनं मी सर्व माझ्या मतदार बंधू भगिनींना विनंती करतो.
अ, खरं तर जिल्हा परिषदेची निवडणूक काल जरी जाहीर झाली असली तरी गेल्या दोन ते तीन वर्षापासून आपण या मतदारसंघात आपल्या कामाचा आढावा घेत आणि त्या लो- अ, ज्या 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 अडचणी येतील त्या लोकांची समस्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करतो.
शंभर टक्के गेल्या एकनाथजी शिंदेसाहेब गेल्या तीन वर्षा चार वर्षापूर्वी मुख्यमंत्री झाल्यापासून या पूर्ण मोहोळ तालुक्यातील बऱ्याचशाच गावामध्ये, झेडपी गटातील दहा गावामध्ये मी पूर्णपणे संपर्कात आहे आणि विकास कामाच्या माध्यमातून लोकांचा रस्ता असेल, लोकांचा डी पी असेल, लोकांच्या अनेक तहसीलदारच्या तहसील कार्यालयाच्या काय अडचणी असलेल्या, प्रांत कार्यालयाच्या काय अडचणी असलेल्या, प्रत्येक वेगवेगळ्या समस्यामधून एम एस सी बीच्या काय अडचणी असलेल्या, प्रत्येक वेगवेगळ्या समस्या सोडवून मी सर्वसामान्य जनतेची गेल्या चार वर्षापासून इथे या ठिकाणी माझ्या झेडपी गटामध्ये मी सेवा करतोय आणि येणाऱ्या काळामध्ये देखील मी मला अशीच सेवा करण्याची संधी द्यावी असं मी प्रत्येकाला विनंती करतोय. आणि मला शंभर टक्के खात्री आहे की माझी सर्वसामान्य मायबाप जनता ही मला आशीर्वाद दिले, मतदारारूपी आशीर्वाद दिल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.
अ, खरं तर आपण पाहतो की निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचारात अनेक मुद्दे समोर येत आहेत आणि त्याच पद्धतीनं आपण आपल्या ब- पेनूर जिल्हा परिषद गटातील एका उद्घाटनाप्रसंगी अ, भाजपचे जिल्हाध्यक्ष शशिकांत नाना चव्हाण यांना आम्ही देखील प्रश्न विचारला होता की या अ, आपल्या जिल्हा परिषद गटातून आडेगाव असेल, टाकळी सिकंदरा असेल, अशा दोन तीन गावातून जाणारा शक्तीपीठ हा मार्ग अ, मार्गामध्ये बदल केला, त्याचा कुठंतरी आपल्याला त्याचा फायदा होणार आहे.
फायदा हा विषय मोठा वेगळा आहे, परंतु खरं तर माझ्या शेतकरी बांधवाचा वर टाकळी सिकंदर असेल, आडेगाव असेल, पाटकुल असेल, वरकुटा असेल, शेज बाबळगाव असेल किंवा पोखरापूर असेल, झेडपी गट सोडून देखील किंवा मोहोळ तालुक्यातील नरखेड भागातली काय गाव असतील, असा हा मोहोळ तालुक्यातून जाणारा शक्तिपीठ महामार्ग अतिशय मोठा महामार्ग होता. खरं तर ह्या ज्या ह्याच्यामुळं अतिशय सर्व सर्व लोकांचं, सर्व शेतकरी बांधवांचं किंवा असतील व्यापारदार असेल, सर्वांना त्याचा फायदा होत होता ना. अतिशय खरं तर इतका चांगला शक्तिपीठाचा हा महामार्ग इथून जर रद्द होत असेल तर ह्याच्या एवढं दुर्दैव काय नाही.
कमी घ्या, कमी घ्या.
खरं तर हे कुठल्या कारणामुळं रद्द झाला हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. परंतु खरं तर मला आज या ठिकाणी टाकळी सिकंदरमध्ये सकाळी साडेआठ वाजता या सर्व शेतकऱ्यांनी मला बोलवलं. या ठिकाणी आमची बैठक झाली की शक्तिपीठ महामार्गासाठी तुमची भूमिका काय आहे विचारली, तर माझी भूमिका शंभर टक्के सांगतो की माझी सर्वसामान्य शेतकऱ्याबरोबर भूमिका आहे. माझी भूमिका टाकळी सिकंदर गावाबरोबर असणार आहे, माझी भूमिका आडेगाव गावाबरोबर असणार आहे, पोखराबरोबर असणार आहे. मोहोळ तालुक्यातील सर्व ज्या ज्या बाधित शेतकरी असतील, ज्या ज्या ठिकाणून त्या शक्तिपीठ महामार्ग गेला आहे त्यांच्याबरोबर माझी भूमिका असेल. त्या रस्ता झाला पाहिजे, शक्तिपीठ महामार्ग झालाच पाहिजे कुठल्याही परिस्थितीत. खरं तर येणाऱ्या काळामध्ये आम्ही रस्त्यावर उतरू, शिवसेनेच्या स्टाईलनं त्या ठिकाणी त्यांना उत्तर विचारू, त्या ठिकाणी आम्ही शिवसेना स्टाईलनं आंदोलन करू. खरं तर आमच्या शेतकरी बांधवावर झालेला अन्याय आहे, कशामुळं हा रस्ता रद्द होतोय हे देखील पाहणं गरजेचं आहे. का आमच्या भागातला विकास तुम्हाला नको आहे का? तुम्हाला आडेगावमधले लोक मतदान करणार नाहीत का? तुम्हाला टाकळी सिकंदर लोक मधले लोक मतदान करणार नाहीत का? आमच्या भागाचा विकास कशामुळं खुटतोय खरं तर त्याचं उत्तर शशिकांत नाना चव्हाण यांनी द्यावं, माजी आमदार राजन पाटील यांनी द्यावं, यशवंत तात्या यांनी द्यावा, पालकमंत्री आपले गोरेसाहेब यांनी द्यावा. खरं तर मी ती राजकारणावर नेणार नाही, परंतु तुम्ही झालेला शक्तिपीठ मार्ग जर कॅन्सल करत असाल तर हे आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यावर, टाकळी सिकंदर असेल, आडेगाव असेल, या शेतकऱ्याच्या चुलीत पाणी ओतण्याचं काम ह्या ठिकाणी तुम्ही करताय हे तुम्ही लक्षात ठेवा.
अ, खरं तर प्र- आप- आ- आपण निवडणुकीला सामोरं जात असताना या भागाचा विकास करणे हे आपलं प्राथमिक कर्तव्य आहे, परंतु अनेक मुद्दे समोर येतात. ते आत- आता नेमकं प्रचाराला जाताना लोक काय अडी अडीअडचणी सांगतात, तर ते आपण कशा पद्धतीनं अ, सोडवण्याचा प्रयत्न करता आणि अ, आपल्या जिल्हा परिषद गटात नेमकं विजन काय असणार आहे?
आमचं विजनमध्ये तुम्हाला एक सांगतो की प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता मिळाला पाहिजे. माझी मायबाप जनता शेत रानातून गावात येत असताना पायाला चिकूल न लागता आली पाहिजे, ह्या उद्देशाने आम्ही लोकांसमोर जातोय. त्यांना डीपीची गरज असेल डीपी, रस्त्याची गरज असेल रस्ता, हे दोन मेन हेतू माझ्या शेतकरी बांधवाचा आहेत आणि हे दोनच महत्त्वाचे आहेत. शेतकरी बाकीचं काय मागत नाही. या ठिकाणी त्याला रस्ता लाईट असली बाकीचा विषय क्लिअर, म्हणजे त्याला कुठल्याच गोष्टीची त्याला अडचण, पाच पाच दहा दहा वर्ष त्यांचं कुठल्या पुढाऱ्याकडे काम निघत नाही. त्यांची फक्त एकच अडचण आहे, पावसाळ्यात आमची गाडी यावं गावात, आमच्या लेकरा बाळाला शाळेत सोडता यावा, दूध वाढता यावा, आमचा ऊस व्यवस्थित निघावा, हीच भूमिका आहे त्या ठिकाणी. आणि डीपी जाळला डीपी मिळावा, नवीन डीपीचं काय असेल तर ते नवीन डीपी मिळावा, कुठं डांब असेल, तार असेल, कुठं काय असेल, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्याच्याबरोबरच शालेय विषयामध्ये शाळेची दुरुस्ती असेल, नवीन वर्ग काय असतील, वाडीवस्तीच्या शाळा असतील, आरोग्याच्या काय समस्या असतील, अशा बऱ्याच गोष्टी घेऊन आम्ही त्या ठिकाणी विजन घेऊन या ठिकाणी उतरतोय. आणि सरकार या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आशीर्वाद आहे. भरत शेठ गोगावले आहेत, प्रतापजी सरनाईक आहेत, उदयजी सामंत आहेत, संजयजी शिरसट साहेब आहेत. या ठिकाणी यांचं मंत्री मंत्री महोदयांचा आशीर्वाद मला आहे आणि माझ्या सर्वसामान्य जनतेचा देखील आशीर्वाद आहे. पेनूरमध्ये ग्रामपंचायत सदस्य झाल्यानंतर जसा विकास पेनूरमधला केला त्याच धर्तीवर ह्या ठिकाणी दहा गावातील झेडपी गटामध्ये विकास करतोय आणि अडोसष्ट झेडपी गटामध्ये जिल्ह्यातल्या पेनूर झेडपी गटातील दहा गावं ही एक वेगळे असतील आणि ऐतिहासिक त्या ठिकाणी विकास केला जाईल एवढा मी आश्वासन.
अ, खरं तर गेल्या दोन ते तीन वर्षापासून हे आपल्या मतदारसंघात फिरतात, तसे विरोधक देखील आपापल्या मतदारसंघात फिरतात आणि वेगवेगळे शिबिरे वगैरे असतील हे आयोजन करत असतात.
शंभर टक्के शिबिरं वगैरे घेतली ते एक बाबा सर्वसामान्याला अतिशय गरजेच्या काही गोष्टी असतील, परंतु हे शिबिर घेत असताना तुम्ही इलेक्शनला लागण्यापूर्वी घेतली असती तर बरी झाली असती. तुम्ही विकासाच्या बाबतीत तुम्ही ह्या ठिकाणी तीस वर्ष झालं या ठिकाणी सत्ता तुमचीच आहे, चालू झेडपी सदस्य तुमचाच आहे, त्या ठिकाणी तुम्ही तीस वर्षामध्ये काय केलं? आज बी माझा शेतकरी चिखलात अडकून बसतोय, आज बी माझा शेतकरी गावात येऊ शकत नाही, आज बी माझा शेतकरी डीपीसाठी लाईटीसाठी त्रस्त आहे, आज बी माझे विद्यार्थी ह्या ठिकाणी बघत असाल कुठं शाळा गळती आहे, कुठं खोली नाही, कुठं समाज मंदिर. आज मी काल त्या ठिकाणी शेजबाबळगावला एक रणदिवे वस्ती तिथं भेट दिली तर एका समाज मंदिरामध्ये शाळा भरती. अशी जर अवस्था ह्या ठिकाणी तीस तीस वर्ष सत्ता असून जर ह्या विद्यार्थ्यावर येत असेल तर ह्याच्या एवढं वाईट काय आहे, ह्याच्यावर दुर्दैव काय आहे? तर ही गोष्टी आपण त्या ठिकाणी जाणून घेतल्या पाहिजे. ही काय नाही, ही शिबिर वगैरे सगळा ढोंगीपणा आहे, काय सुद्धा खरं नाही. हे इलेक्शनच्या तोंडावर काय तर करून दावायचं म्हणून दावलेल्या गोष्टी आहेत. मी राजकारणामध्ये टीका करणार नाही, मी विकासावर जाणारा माणूस आहे. मी माझ्या सर्वसामान्य जनतेला विकासाच्या माध्यमातून मतं मागतोय, त्यांनी देखील विकासाच्या माध्यमात मागावं. तुम्ही तीस वर्षामध्ये कुठल्या शेतकऱ्याचा रस्ता भरलाय सांगा, कुठल्या शेतकऱ्याला डीपी दिले सांगा, किती शेतकऱ्याचा बांधाचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, किती मिटवलेत सांगा. आम्ही या ठिकाणी गेल्या चार वर्षामध्ये शेकडो प्रश्न या ठिकाणी रस्त्या माध्यमातून मिटवलं. आम्ही या ठिकाणी अनेक शेतकऱ्यांच्या अडचणी त्या ठिकाणी दूर केल्या असतील, काय काय जणांच्या तक्रार असतील ते आम्ही त्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी मिटवल्या. ह्यांनी काय केलं? आज बी लोक विकास नाही विकास नाही, चार हजार कोटी आणलं, बेचाळीसशे कोटी आणलं, कुठे गेलं पैसे? मग आज बी तुम्हाला मुरुम टाकायच्या आत्ता इलेक्शन लागल्यानंतर का पाळी आली? आम्ही गेल्या चार वर्षापासून लोक शेतकऱ्याला खडीकरण दिलंय, आम्ही गेल्या चार वर्षापासून लोकांना डांबरीकरण दिले शेतकऱ्यांना. तुम्ही त्या ठिकाणी पेनूरमध्ये जाऊन बघा, त्या ठिकाणी मला ग्रामपंचायत सदस्य म्हणून त्या ठिकाणी गावातल्या जनतेने केलं, तर त्याच्या म्हणजे सदस्य झाल्यानंतर गावाचा विकास काय आहे आणि आज जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर ह्या दहा गावाचा झेडपी गटाचा विकास काय असेल ह्याचा विचार या ठिकाणी माझी मायबाप जनता करणार आहे शंभर टक्के. आणि सर्व झेडपी गटातील लोकांना माहिती आहे की पेनूरचा विकास कशा कशा पद्धतीने झाला आहे. आणि चरणराज चवरे हा डायरेक्ट एकनाथ शिंदे साहेबापाशी जातो. मी काय कुठं अनगरला जाऊन दहा लाख आणि पाच लाख आणणारा एक ही नाही, मी एकनाथ शिंदे साहेबाचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय. या ठिकाणी माझी सर्व मायबाप जनतेचा कार्यकर्ता म्हणून काम करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये मला एक मत देऊन पाच वर्षांनं मला तुमचा सालगडी म्हणून कामाला ठेवा अशी मी जनतेला मी साद घालतोय.
अ, खरं तर आपले.
विरोधक असतील अ, अ, खरं तर आपले विरोधक असलेले रामदासभाई चौरे हे देखील या भागात फिरताना दिसतात, रक्तदान शिबिर आयोजित करतात, तसेच मोफत डोळे तपासणीचं शिबिर देखील त्यांनी आयोजित केलं होतं.
खरं तर मी डोळ्याचं शिबिर घेतल्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, कारण का तर चरणराज चवरेंना गेल्या चार वर्षामध्ये जो विकास केला आहे तो विकास नीट डोळ्याला दिसण्यासाठी त्या रस्त्यावरनं रस्ते केलेले असतील, त्या ठिकाणी या ठिकाणी डीपी बसवलेला असतील, लाईटचा प्रश्न असतील, अनेक केलेला विकास चार वर्षामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून ते बघण्यासाठी त्यांनी त्या ठिकाणी नेत्र तपासणी घेतली असेल असं मला वाटतं.
तर हे होते शिवसेना जिल्हा प्रमुख चरणराज चवरे. येणाऱ्या काळात जिल्हा परिषद आपण ताकदीने लढणार आणि जिंकून देखील येणार असा विश्वास आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्कशी बोलताना सांगितलं. धन्यवाद.